नमस्कार, मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. पालक बालक बंध प्रेमाचे या सदरामध्ये बऱ्याच अंशी बऱ्याच पालकांना असा प्रश्न पडतो की मुलं अभ्यास करत नाहीत किंवा मग मुलांना अभ्यासाचा कंटाळा येतो, असं बऱ्याचशा पालकांना ती समस्या जाणवते मुलांच्या बाबतीत. मग हे असं का होतं? खरं तर शिक्षण ही आनंददायी प्रक्रिया झाली पाहिजे मुलांसाठी. मग त्यासाठी आपणही पालक म्हणून काही गोष्टी करायला हव्यात. मुलं अभ्यास करण्याचा कंटाळा कधी कधी करतं तर त्याला आवड नसेल त्या विषयाची किंवा ते विषय ग्रास्प होत नसतील, समजत नसतील, मग ते कंटाळा करतं. म्हणजे जसं आपल्याला ईशान अवस्थी माहीत आहे, जो तारे जमीन परमधला, त्याला ग्रास्पिंग होत नसतं किंवा अक्षरं उलटी पुलटी दिसत असतात, आणि म्हणून मग ते काही गोष्टी म्हणजे पालकांपुढे, शिक्षकांपुढे ठेवण्याचा प्रयत्न म्हणजे कसं करतं की मला समजत नाही ना, ठीक आहे, मी अभ्यास करत नाही, मला कंटाळा येतो, मला आवडत नाही, अशा मग वेगवेगळ्या गोष्टीमध्ये तो गुंतून राहतो. म्हणजे जेव्हा मुलांना अभ्यास करायची गोडी किंवा आवड का निर्माण होत नाही, तर पहिली महत्त्वाची गोष्ट आहे की त्याला समजत नसतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्याला समजा आता पाठांतराचे विषय आहेत, पाढे असतील, संज्ञा असतील, सूत्र असतील, तर हे पाठांतराचे जे काही गोष्टी आहेत ते त्याच्या लक्षात राहत नाही. मग पालकांनी अशा वेळेस त्याला रागाराग न करता, तो अभ्यास करत नाहीस, तो असा आहे तसा आहे न म्हणता किंवा मग ट्युशनमध्ये डांबून न ठेवता आपण थोडंसं त्याला मदत केली पाहिजे की नेमकं त्याला कुठल्या विषयामध्ये अडचण आहे, तो अभ्यास न करण्याची कारणं आपण शोधली पाहिजे. तर त्याचा जो अभ्यासाचं ठिकाण आहे किंवा जी खोली आहे त्या ठिकाणी आपण त्याला ज्या ज्या गोष्टी पाठ होत नाहीत त्याचा छोटासा तक्ता तयार करावा आणि चिटकावा. मग जाता येता तो म्हणेल किंवा मग सहज गोष्टीच्या रूपातून आपण मुलांना अभ्यासाची सवय जडवू शकतो, कारण मुलांना गोष्टी फार आवडतात. लहानपणापासून आपण त्याला गोष्टी सांगून लहानाचं मोठं केलेलं असतो. मग अभ्यासाच्या बाबतीतसुद्धा त्याला अशा चांगल्या चांगल्या प्रेरणादायी छोट्या छोट्या गोष्टी जर सांगितल्या तर त्याला अभ्यासाविषयी आवड निर्माण होईल. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण त्याचे जे टीचर आहेत, त्याला शिकवणारे जे शिक्षक आहेत त्यांच्याशी संपर्क साधला पाहिजे. त्यांच्याकडून जाणून घेतलं पाहिजे की मुलगा माझा 10 ते 5 शाळेत आहे तर तो काय करतो, कुठल्या विषयाचा अभ्यास करतो, कुठल्या विषयाचा अभ्यास करत नाही, किंवा शिकवण्याच्या योग्य पद्धती कोणत्या आहेत, ह्या आपण शिक्षकाच्या मदतीने जर पालक म्हणून आपण जाणून घेतलो तर मात्र आपण घरी त्याला तशाच पद्धतीने ज्या ज्या विषयी त्याला जे जे विषय अवघड जातात किंवा त्याला अभ्यासच करू वाटत नाही, कंटाळाच येतो, तर त्यासाठी नवीन नवीन क्लुप्त्या आपण वापरू शकतो. फक्त दोष देणं किंवा त्याला ट्युशनमध्ये डांबून ठेवणं किंवा त्याला नावं ठेवणं हे त्याच्यावरचे उपाय नाही आहेत.
आपण मुलाशी जर अशा चांगल्या पद्धतीने वागलो तर पालक आणि बालक यांचं नक्कीच प्रेमाचे बंध साधतील आणि समस्या सुटतीलच. धन्यवाद. स्वयंभव.